नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपले M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपल्या व्हिडिओ टॉपिकचा जो विषय आहे तर तो आहे की हेच दोन विषय ठरवणार तुमची कंबाईनचे गट ब आणि गट क पूर्व परीक्षा दोन हजार सव्वीस निघणार की नाही. तर अतिशय महत्त्वाच्या विषयावरती आपल्याला जे आहे ते बोलायचं आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, जी रियालिटी असेल तेच तुम्हाला आपल्या चॅनलवरती सांगण्यात येईल, जेणेकरून तुम्ही ज्या झालेल्या चुका असतील त्या सुधारून लवकरात लवकर यामधून बाहेर पडू शकाल एखादी पोस्ट घेऊन. त्याच्यामुळे तुम्ही चॅनलशी आपल्या स्टिक राहा. जर तुम्ही नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला डेफिनेटली सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला लाईक करत चला. तर आता सुरुवात करूया. एक दोन विषयाच्या बाबतीत मला थोडंसं या व्हिडिओ सेशनच्या माध्यमातून बोलायचं आहे. तर ते दोन विषय आहेत, लक्षात घ्या. गणित आणि बुद्धिमत्ता एकूण वीस प्रश्न आपल्याला विचारले जातात. चालू घडामोडीचे पंधरा प्रश्न फिक्स असतात, म्हणजे वीस आणि पंधरा पस्तीस मार्क्स जवळपास इथंच झाले. आणि हे चालू घडामोडीचे जे मार्क्स असतात लक्षात घ्या, त्या विषयाशी निगडीत सुद्धा आपल्याला काही प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्याच्यामुळे चालू घडामोडी जर आपण वीस मार्कला जर कन्सिडर केलं, पंधरा मार्क तर फिक्स असतात, पण जीएसटी निगडीत जर त्यांनी चालू घडामोडी त्या त्या विषयामध्ये विचारले तर कधी अठरा अठरा पर्यंत याचं वेटेज जाऊ शकतं, एकोणीस पर्यंत याचं वेटेज जाऊ शकतं. म्हणजे जवळपास पस्तीस टक्के ते चाळीस टक्के वेटेज तुम्हाला ह्या दोन विषयाच्या बाबतीमध्ये पाहायला मिळतं. ठीक आहे, आपल्याला शंभर प्रश्न विचारले जातात पूर्व परीक्षेला, तर शंभर पैकी मला सांगा जर चाळीस टक्के वेटेज किंवा पस्तीस ते पस्तीस टक्के वेटेज आपण कन्सिडर करून चालू, पस्तीस टक्के वेटेज जर तुमचे इथंच जर तुम्हाला मार्क्स विचार विचारले जातात, लक्षात घ्या, म्हणजे जवळपास पासष्ट पर्यंतचा तुमचा अटेम्प्ट जरी असेल, हे दोन विषय तुम्ही जर स्किप केले तरी सुद्धा तुमची पूर्वपरीक्षा निघू शकत नाही. याचं कारण असं आहे, जीएस मध्ये सगळेच्या सगळे तुमचे बरोबर येतील याची गॅरंटी नाही. ठीक आहे, कधी कधी कोणाला पॉलिटीमध्ये पंधरा प्रश्नापैकी तुम्हाला समजा अकरा पडले, बारा पडले, तेरा पडले, ठीक आहे, पॉलिटी हा थोडासा हाय स्कोरिंग विषय आहे, त्याच्यामुळे आपण त्याच्यामध्ये कन्सिडर करून चालू. पण सायन्सला तुम्हाला एवढे येतील का, इकॉनॉमिक्सला एवढे तुम्हाला येतील का मार्क्स, हिस्ट्रीला तुम्हाला आउट ऑफ आउट घेऊ शकता का तुम्ही, किंवा जॉग्राफीला आउट ऑफ आउट घेऊ शकता का, तर काही ना काही तर त्याच्यामध्ये मार्क्समध्ये मिसिंग असेल. तर पासष्ट पैकी जर तुम्ही इथं कुठेतरी लॅक राहिला पाठीमागं, लक्षात घ्या, तरी सुद्धा तुमची पूर्व परीक्षा जी आहे हे तिथपर्यंत तुम्ही पोहोचू शकणार नाही, जे की आपल्याला टार्गेट आपलं पाहिजे कमीत कमी पासष्ट मार्कांचं टार्गेट तुम्ही पूर्व परीक्षेला घेऊन चला, कमीत कमी पासष्ट मार्कांचं टार्गेट. ठीक आहे, आणि जर पेपर इझी असेल तर तो तुमचा अजून सुद्धा स्कोअर हा वाढू शकतो. पासष्ट याच्यासाठी म्हणतोय की ते ऍटलीस्ट तिथं तरी तेवढं तरी टार्गेट आता आपल्याला सेफमध्ये ठेवणं फार गरजेचं आहे, लक्षात घ्या. बरं, हे टार्गेट कधी अचिवेबल होईल, जर तुम्ही हे पस्तीस टक्के म्हणजे पासष्ट वजा हे जर पस्तीस तुम्ही मार्क्स जर याच्यामध्ये चांगला स्कोर करू शकला तरच ते अचिवेबल आहे, म्हणजे दोघांचा बॅलन्स तुमचा बरोबर लागू शकतो, लक्षात घ्या. त्याच्यामुळे ह्या दोन विषयांना गणित आणि बुद्धिमत्ताचे वीस मार्क्स, चालू घडामोडीचे पंधरा मार्क्स, ह्या विषयांना अजिबात इग्नोर करू नका, नाहीतर लेण्याचे देणे पडतील. पुन्हा पंचवीस सारखी अवस्था होऊन जर पूर्व तुमच्या हातामधून गेली तर पुढची दोन वर्ष तुम्ही घालवायची तुमची तयारी ठेवा. सत्तावीसला पुन्हा एक्झाम होईल आणि अठ्ठावीसला कधी तर तो निकाल लागेल त्यावेळेला लागेल. मात्र जर तुमची पुढची दोन वर्ष वाचवायची असतील तर ह्या दोन विषयांना तुमची लाईफलाईन जी आहे हे बनवायला लागेल, कारण तो तुमचा दरवाजा आहे, लक्षात ठेवा, पूर्व परीक्षाचं दार ओपन करून मुख्य परीक्षेला पोहोचण्यासाठी. त्याच्यामुळे ह्या दोन विषयांना तुम्ही अजिबात इग्नोर करू नका, ठीक आहे. कारण शंभर पैकी थेट जर पस्तीस टक्के प्रश्न जर ह्या दोन विषयावरून येत असतील तर तुम्ही स्वतःला एक प्रश्न विचारला पाहिजे, तुम्ही या पस्तीस मार्ककडे खरंच गंभीरतेने तुम्ही पाहता आहात का आत्ताच्या सध्याच्या तुमच्या प्रिपरेशनमध्ये? नाहीतर तुम्ही फक्त इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यावरतीच तुम्ही तासन तास अभ्यास करताय आणि गणित आणि बुद्धिमत्ता चालू घडामोडी या विषयाला तुम्ही बाजूला ठेवताय. याचं जर तुम्ही कारण असं देत असाल की मला गणित जमत नाही, चालू घडामोडी खूप आहेत, मी ते उद्या करतो किंवा परीक्षा तोंडावर आल्यानंतर दहा पंधरा दिवसामध्ये मी जे मला जेवढं जमतं तेवढं करून जातो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, परीक्षा तुम्ही परीक्षा तुम्हाला विचारत नाही, तुम्ही उद्या विचारणार आहात की आत्ताच मला हे करायचं आहे, ठीक आहे, परीक्षा तुम्हाला अजिबात संधी देणार नाही. परीक्षेच्या वेळेपर्यंत जर तुम्ही जर त्या विषयाला न्याय दिला तरच तुम्ही ह्या परीक्षेमध्ये जे आहे ते तुम्ही टिकू शकता. परीक्षेमध्ये आपल्याला फक्त मार्क्स किती पाडू शकतो आपण त्या विषयामध्ये हे गरजेचं असतं आणि हेच पस्तीस मार्क्स तुमचं सिलेक्शन जे आहे हे ठरवू शकतं. नाहीतर तुम्ही कल्पना करा, तुम्ही बाकी विषयात चांगले आहात मात्र गणित आणि चालू घडामोडीमध्ये जर कमी पडला तर तुम्ही पुन्हा कट ऑफच्या खाली तीन चार मार्क्सनं राहू शकता. तेव्हा सर्वात जास्त खंत तुम्हाला कुठे वाटेल तर ह्याच पस्तीस मार्क्समध्ये खंत वाटेल की सरांनी सांगितलेलं की बाबांनो ह्या दोन विषयाकडे बघा, पण आमचं थोडंसं इग्नोर झालं, परीक्षा तोंडावरती आल्यानंतर आम्ही ह्या दोन विषयाच्या बाबतीमध्ये आम्ही जागरूक झालो, मात्र आमच्याकडून ते काही कव्हर झालं नाही आणि आमच्याकडून गणित बुद्धिमत्तेची प्रॅक्टिस सुद्धा चांगली झाली नाही, चालू घडामोडीची उजळणी सुद्धा आमची देखील झाली नाही आणि आम्ही कटापासून तीन ते चार मार्कांनी मागे राहिलो. मग जी एस तुम्ही चांगला करून काय उपयोग केला? ठीक आहे, लक्षात ठेवा, कंबाईनच्या परीक्षेमध्ये सर्व विषयांना तुम्हाला समान वेटेज घेऊन चालावं लागतं आणि जे महत्त्वाचे सोपे प्रश्न असतात ते जर तुम्ही कलेक्शन करत गेला तरी सुद्धा तुमची पूर्वपरीक्षा निघू शकते. मात्र कुठल्या विषयाला जास्त वेटेज द्यायचं आणि कुठल्या विषयाला कमी वेटेज द्यायचं असं जर करत राहिला तर तुमची पूर्वपरीक्षा कधीही निघणार नाही. त्याच्यामुळे सर्व विषयांना समान पद्धतीनं पुढे पुढे जे आहे ते तुम्ही घेऊन जायचं आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की तुम्ही या दोन विषयाकडे गंभीरतेने पाहता का? जर पाहत नसाल तर आजपासून तुम्ही प्रण घ्या की हे दोन विषय मी दररोजच्या दररोज करणार, भले थोडे थोडे का होईना, भले मी अर्धा तास करेन, एक तास करेन, दीड तास करेन, मात्र माझ्या टाइम टेबलमधला मी डेलीचा वेळ ह्या दोन विषयांसाठी देणार म्हणजे देणारच आहे.
फक्त तास आणि तास इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र या विषयाकडे वेळ नका देऊ, हे विषय तरी कराच, पण यासोबत जर ह्या दोन विषयाला तुम्ही इग्नोर केलं तर तुम्ही किती जरी हे जी एस केलं तरी सुद्धा तुमची पूर्वपरीक्षा निघू शकणार नाही जर या दोन विषयांना तुम्ही इग्नोर केलं तर, लक्षात घ्या. त्याच्यामुळे आत्तापासूनच या दोन विषयाकडे थोडंसं गांभीर्यपूर्वक करायला सुरू करा. मी चालू घडामोडी उद्यापासून करतो जर म्हणालात तर अजिबात होणार नाही, कारण चालू घडामोडीचं जर सिम्प्लिफाईड इयर बुक जर तुम्ही बघायला गेला तर ते किती मोठं आहे, त्याचे किती रिडिंग्स आपल्याला टाकायचे आहेत, लक्षात घ्या. खूप फास्ट असं चालू घडामोडी आहे. आतापासून जर केलं तरच ते तुमच्या बरोबर सगळं वाचन होऊन त्याच्या व्यवस्थित तुम्ही नोट्स बनवून त्याचं रिव्हिजन देखील करू शकता. मात्र जर परीक्षेच्या तोंडावर दहा पंधरा दिवस जर घेतलं, कारण त्यावेळची मानसिकस्थिती आपली टोटली वेगळी असते, आपल्यावरती खूप प्रेशर असतं, तर जर प्रेशर रिलीज करायचं असेल तर आत्तापासूनच तिकडं ह्या चालू घडामोडी गणित बुद्धिमत्ता विषयाकडे बघायला सर्वांनी सुरुवात करा. आणि हेच पस्तीस मार्क तुमचे ठरवणार आहेत की तुमची पूर्व परीक्षा निघणार आहे की नाही. अदरवाईज तुम्ही तीन चार मार्क्सने पुन्हा राहू शकता, पुन्हा वर्ष जाऊ शकतं. एका वर्षाची किंमत फार असते, लक्षात घ्या. त्याच्यामुळे आपल्याला वर्ष अजिबात वाया घालवायची नाहीत. नंतर तुम्हाला खंत वाटायला नको की बाबा ह्या दोन विषयाकडे मी कमी जरा लक्ष दिलं त्याच्यामुळे माझे मार्क्स हुकले. पण इथून पुढं ही खंत जर वाटायला नको असेल तर ह्या दोन विषयाकडे सर्वांनी गांभीर्यपूर्ण विचार करायला सुरुवात करा. म्हणून आजपासून एक निर्णय घ्या सर्वांनी, दररोज थोडं गणित, दररोज थोडी बुद्धिमत्ता, दररोज थोडी चालू घडामोडी, हे दोन विषय तुमच्या रोजच्या अभ्यासाचा कायमचा तुम्हाला भाग बनवायचा आहे. असा तुम्ही निर्णयच ठरवून घ्या आजपासून आणि व्यवस्थित त्या त्या गोष्टीकडे पाहायला सुरुवात करा. गणित अवघड नाही, बुद्धिमत्ता देखील अवघड नाही. त्यासाठी फक्त तुम्हाला नियमित जो आहे हा सराव करायचा आहे. दररोज तुम्हाला पंधरा ते वीस प्रश्न सोडवा. आयोगाचे झालेले सगळे पेपर्स, पीवायक्यूचे पुस्तक मार्केटमध्ये आहे, कुठलेही पीवायक्यूचे पुस्तक घेऊन या, दररोज ठरवून घ्या मला ह्या टॉपिकवरचे पंधरा प्रश्न करायचे आहेत किंवा आयोगानं कोणत्या टॉपिकला जास्त महत्त्व दिलेलं आहे त्या टॉपिकचे प्रश्न तुम्ही अगोदर सोडवा. जितकी जास्त प्रॅक्टिस कराल तितकं जास्त तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न बरोबर येण्याचे चान्सेस वाढतील. आणि असं जरी तुम्हाला बसवलं परीक्षेला जाऊन तरी सुद्धा रिझनिंग जे आहे ते लॉजिकल बेसवरती तुम्ही पाच सहा मार्क जे आहे ते पाडू शकता. मात्र आपल्याला इथं जास्तीत जास्त मार्क्स कसे पडतील ते आपल्याला बघायचं, म्हणजे वीस पैकी पंधरा कसे येतील किंवा पंधरा प्लस आपले मार्क्स कसे राहतील यासाठी थोडीशी प्रॅक्टिस करा. डेफिनेटली तुमचे स्कोर हा जो आहे तो चांगला येऊ शकतो. सुरुवातीला तुम्हाला वेळ लागणार आहे, ऑफकोर्स तुम्हाला वेळ लागणार आहे, चुका होणार आहेत, हळूहळू तुमचा वेग वाढेल आणि थोडासा कॉन्फिडन्स देखील वाढेल. बुद्धिमत्ता चाचणीसाठी देखील वेगवेगळे पॅटर्न्स आहेत ते पाहून घ्या. एकदा प्रकार समजला की प्रश्न सोडवणं सोपं होतं. आणि चालू घडामोडी देखील तुम्ही दररोज अर्धा तास एक तास कंटिन्युअसली वाचत चला, त्याच्या नोट्स बनवत चला तुमच्या तुमच्या लँग्वेजमध्ये, ठीक आहे, म्हणजे जेणेकरून उजळणीसाठी तुम्हाला ते बरं पडेल. मात्र लक्षात ठेवा, ज्या विद्यार्थ्यांनी हे पस्तीस मार्क जर पक्के केले त्यांचा पेपर आधीच मजबूत जो आहे तो झालेला असतो आणि तुम्ही कट ऑफच्या भीतीमध्ये अजिबात राहणार नाही की माझं सिलेक्शन prelims चं होईल का नाही, ठीक आहे. त्याच्यामुळे तुमचं सिलेक्शन जे आहे लक्षात ठेवा हे मोठ्या मोठ्या स्वप्नामुळे नाही तर छोट्या नियमित सवयीमुळे जे आहे ते होणार आहे. त्याच्यामुळे एक तुम्ही स्वतःला वचन दिलं पाहिजे की मी दररोज गणित सोडवणार आहे, दररोज चालू घडामोडी वाचणार आहे आणि या पस्तीस मार्ककडे मी अजिबात दुर्लक्ष करणार नाही. कारण कधी कधी काय होतं, संपूर्ण करिअर फक्त दोन तीन मार्कावरती ठरतं. म्हणजे करिअर करिअर म्हणा किंवा तुमचं वर्ष म्हणा, या दोन तीन मार्क्सवरती अवलंबून असतं. आणि जर या विषयांना आपण इग्नोर करत राहिलो तर आपल्याला फार मोठं नुकसान जे आहे ते होऊ शकतं. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, पस्तीस जे मार्क आहेत हे तुमचं भविष्य बदलू शकतात, कारण मुख्यला देखील हेच विषय आहेत, लक्षात ठेवा. तर आत्तापासून जर याचा भीती बाळ न बाळगता सर्वांनी डेफिनेटली जे आहे गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी या विषयाकडे गंभीरतेनं लक्ष द्या. काहीही करून आपल्याला दोन हजार सव्वीसचे पूर्व काढायचे आहे आणि त्याच्यामुळं गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी हे विषय तुम्ही टाळू नका. त्यांना तुमची सर्वात मोठी ताकद बनवा आणि कंबाईनच्या पूर्वपरीक्षेला सर्वांनी आत्मविश्वासानं सामोरे जाऊन काही करून आपल्याला पूर्वपरीक्षा निघायला पाहिजे. त्यामुळं स्वतःवरती कॉन्फिडन्स ठेवा, डिसिप्लिनमध्ये राहा, शिस्त पाळा. ठीक आहे, डेफिनेटली तुम्हाला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि या दोन विषयाकडं आत्ताच गंभीर्यपूर्वक पाहायला सर्वांनी सुरुवात करा. आत्ताच तुम्हाला मी अलर्ट देतो दोन हजार सव्वीससाठी. ठीक आहे, तुमचा टाइम टेबल व्यवस्थित बनवून घ्या. कशावरती जास्त प्रश्न आलेत बघा, गणित बुद्धिमत्ताचे, चालू घडामोडीचे पुरस्कार वर्षभराचे करायचे अजून आपल्याला व्यवस्थित करा. तर तुम्ही म्हणाल की कधीपर्यंत करायचं आहे, जानेवारी दोन हजार पंचवीस पासून एप्रिलपर्यंत किंवा मे एंडिंगपर्यंत केलं तरीही चालेल, काही सुद्धा प्रॉब्लेम नाही. दीड वर्षाचं करंट अफेअर्स केलं तरी चालेल. आणि जशी एक्झाम जशी जवळ येईल तसं शक्यतो करून शेवटच्या सहा ते आठ महिन्याचं जास्तीत जास्त करायचं आहे आपल्याला. ठीक आहे, सहा ते आठ महिन्याचं जास्तीत जास्त म्हणजे एप्रिलपासून जर मागच्या सप्टेंबर किंवा ऑगस्टपर्यंत तर तुम्हाला करायचंच आहे. मात्र आता शांततेचा काळ आहे म्हणून मी जानेवारी दोन हजार पंचवीस पासून म्हणतोय, कारण रिस्क घेऊन चालणार नाही. ठीक आहे, रिस्क घेऊन चालणार नाही आपल्याला, त्याच्यामुळे व्यवस्थित करायचं, परफेक्टरित्या करायचं आहे आणि जास्तीत जास्त स्कोर कसा काढता येईल या दोन विषयामध्ये हे तुम्ही बघा. बाकीचं जी एस तर तुम्हाला माहीतच आहे, तिथं लॉजिक लावून काही लावून तुम्ही इलिमिनेशन मेथडपर्यंत जाऊ शकता, बरेच तुम्ही वाचलेलं आहे आतापर्यंत, त्याच्यामध्ये तिथे काहीच प्रॉब्लेम नाही. मात्र गणित आणि बुद्धिमत्ता असा विषय आहे, प्रॅक्टिस केल्याशिवाय तुम्हाला जमतच नाही. चालू घडामोडी असं आहे, जे आहे ते आहे, ते वाचावंच लागेल. ते न्यूजबद्दल तुम्हाला माहित असेल तर तुम्हाला काही करताच येणार नाही. त्याच्यामुळे या दोन विषयाकडे गांभीर्यपूर्वक बघा. अजूनही वेळ आहे, वेळ गेलेली नाही आणि काही करून पूर्वपरीक्षा काढा, मुख्य परीक्षा काढा, लवकरात लवकर एखादी पोस्ट घेऊन यातून बाहेर पडा आणि लवकरात लवकर तुमचं आयुष्य सर्वांनी स्टेबल करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.